तळोदा येथे एकोणीसशे पन्नासपासून जे सरकार होते ते एकोणीसशे पन्नासमधून विलीन झाले. जहागीरदारी हे तेव्हाच संपून गेली. आमच्याकडेही काठी सरकार होते, राशीमपूर सरकार होते, नाला सरकार होते. हे सगळे पूर्ण भारतात जे जहागीरदारी होती, राजा होते, ते सर्व विलीन झाले. पण दुर्दैव आमच्या तळोदा शहरामध्ये का जो बाडगार परिवार आहे तो आजही सांगतो की याचा मालिक आम्ही आहे. आणि म्हणून उद्या मी तळोदाच्या जे आमच्या आदिवासी समाज असेल किंवा इतर समाज आहे, ज्यांना घरकुल असेल, कोणतीही योजना करताना ते बाळगारला ते जोपर्यंत त्यांना पैसे देत नाही तोपर्यंत ते कोणाला करू देत नाही. म्हणून त्या तळोदा शहरामध्ये जे आमचा मोठा समाज आहे आणि त्या समाजाला फार अडचण आहे घरकुल बांधण्यासाठी किंवा रस्ता करण्यासाठी प्रत्येक ठिकाणी. म्हणून उद्या मी तीन वाजता माळी म मंगल कार्यालयामध्ये मी स्वतः मीटिंग घेतली आहे आणि तो विषय घेऊन आहे त्या गरीब लोकांना किंवा ते आज विलीन झाल्यानंतर मी मालिक आहे जो दाखवत आहे त्याला कुठेतरी तो लोकांना लुटून खायचा प्रश्न करतो आहे. त्याला मी हाताळून त्यांचा प्रश्न कसा सुटेल मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथराव शिंदेसाहेब आणि अजितदादांना समोर हा विषय मांडणार आहे. कारण या महाराष्ट्रामध्ये एकही राजा शिल्लक नाही. मग आता तळोदामध्ये तो मी राजा आहे, मी होतो, मी मालिक आहे म्हणून आजपर्यंत विकास कामाला अडथळा देतो. आज लगभग तळोदा शहरामध्ये दोन हजार घरकुल आहे, मंजूर होऊन पडलेले आहे, पण ते बांधू शकत नाही, कारण त्यांना तो जागाच देऊ देत नाही. असे जे अडचण देणारा जो बाडगार परिवार आहे त्यांना कुठेतरी एक बंद करायचे आहे. आणि म्हणून माझे सर्व तळोदाच्या सर्व नागरिकांना माझी विनंती राहील का माझे तीन वाजता उद्या माळी मंगल कार्यालयामध्ये मीटिंग आहे, सर्व उपस्थित राहावे, जेणेकरून तुमचा जे एवढे वर्षाचा जो प्रश्न आहे तो प्रश्न कोणी सोडवला नाही सोडवलं ते काही विषय नाही. पण आज जेव्हा मी त्या सातबारावर बघितलं, आमच्या त्या तळोदा शहरामधले लोकांना लुटून खाऊन राहिला, ते मला ते रद्द करू नये. लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी माझे सर्व तळोदा शहराचे नागरिकांना हात जोडून विनंती आहे, उद्या तीन वाजता तुम्ही त्या कार्यक्रमामध्ये मी कार्यक्रम ठेवला आहे तिथे उपस्थित राहावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी चंदू भैया. आता शिवसेनेच्या माध्यमातून दर शुक्रवारी आम्ही तळोदा येथे शिवसेनेच्या कार्यालयामध्ये येत असतो आणि तळोदा शहरातील नागरिकांनी तळोदा शहरामध्ये असलेली घरं किंवा बारगळ संस्थांच्या वतीने त्यांच्या विविध कामांमध्ये कसा व्यत्यय आणला जातो अशा तक्रारी आमच्याकडे केल्या. काही प्रमाणामध्ये घरकुलांचा लाभसुद्धा गरिबाला मिळत नाही, कारण जमीन संस्थांच्या नावावरती आहे किंवा बारगळ संस्थान हे त्या जमिनीचा दावा करतं. खरं म्हणजे संस्थानं ही एकोणावीसशे पन्नासपासूनच खालसा झालेली आहेत. त्याच्यानंतर राजा महाराजांचं राज्यसुद्धा स्वर्गीय इंदिरा गांधीच्या राजवटीमध्ये सगळं सरकार जमा होऊन गेलेलं असताना सुद्धा एखाद्या कागदाची, एखाद्या अधिकाऱ्याची चूक की बारगळ संस्थानला कंस त्यावेळेला केलं गेलं नाही आणि ते संस्थानाचं नाव इथं येत आहे. पण हजारो नागरिकांना जर त्याच्या तक अडचणी येत असतील, त्यांना त्रास होत असेल, तर या सगळ्या त्रासातून, या अडचणीतून मार्ग काढण्यासाठी येण्यासाठी शिवसेना कटिबद्ध आहे. मी सर्व जनतेला विनंती करतो की ज्यांच्या ज्यांना बारगळांच्या नावाने या जमिनीमध्ये अडचणी येतात किंवा सरकारी लाभ मिळायच्या साठी ते वंचित असतात, त्या सगळ्यांनी उद्या दुपारी दोन वाजता माळी मंगल कार्यालयामध्ये आम्ही एक बैठक घेतलेली आहे. त्या बैठकीच्या माध्यमातून जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी काय करता येईल याचा आपण विचारविनिमय करू, चर्चा करू. प्रसंगी मी सांगितल्याप्रमाणे बारगळ परिवाराशी सुद्धा मी आणि आमशादादा पाडवी आम्ही बोलू. जर न्याय किंवा मार्ग निघून गेला तर चांगली गोष्ट आहे. जे संवादाने घडेल ते वादाने मिटत नाही आणि शेवटी जर संवाद चांगला असला आणि न्याय मिळू, आम्हाला जनतेसाठी भांडायचं आहे, आमचा काही स्वार्थ नाही, पण जनतेला न्याय मिळवून देता आला तर शंभर टक्के मिळवून देण्याचा प्रयत्न करू. नाहीतर मग शासन स्तरावरती आदरणीय eknathshinde साहेबाकडे महसूलची बैठक लावू, त्याच्यातून मार्ग काढून देण्याचा प्रयत्न करू. नाहीतर मग सर्वोच्च न्यायालय तर आहेच, सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा लोकांच्या हितासाठी शिवसेनेच्या माध्यमातून वकील उभे करण्यात येतील आणि शिवसेनेच्या माध्यमातूनच तळोदा शहराच्या जनतेला आम्ही न्याय मिळवून देऊ अशी ग्वाही तुम्हाला देतो. उद्या दुपारी दोन वाजता सर्वांनी, ज्यांना ज्यांना काहीही अडचण असेल त्या सर्वांनी माळी मंगल कार्यालय तळोदा येथे येण्याचे करावे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.